आपण बघू बा शकता मित्रांनो, सफरचंदाचे झाड झालेले आहे आठ फुटाचे. हे बघा, क्वालिटी पण बघा त्याची कशी झालेली आहे हिरव्या प्रकारे. हे बघा, हाईट पण काय वाढलेली आहे. हे बघा, बघा कशी दिसत आहे सफरचंदाची. हे बघा, हे सफरचंदाचे हे आहे मळा, हे पाहू शकता तुम्ही. हे बघा काय झाले आहे राव सफरचंदात झाडं. हे बघा, नवती पण याला. हे बघा, आज मी पाच दिवसाबाद शेतामध्ये आलो चक्कर मारायला, तर तुम्ही बघू शकता आपले सफरचंदांचे झाडं कसे आहेत व्हिडिओमध्ये. एकदम भयानक भारी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओ. खोड बघा त्याचा कसं झालेलं आहे, खोडे असं जबरदस्त झालेलं आहे. हे बघा, हे हरमन नाईन्टी नाईनचे झाड आहेत. हे बघा समोर.